तर सगळ्यांना माझा नमस्कार. आणि आज आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस. तर आज बऱ्याच ठिकाणी लिंबाईत म्हणून आणखीन एक सण साजरा केला जातो. तर कुठे कुठे केला जातो हा सण साजरा ते नक्की कमेंट करून सांगा मला. आणि आम्हीसुद्धा आज लिंबाईत करणार आहे. तर आज मी तेच दाखवणार तुम्हा सगळ्यांना की कशा पद्धतीने केलं जातं आणि काय काय बनवतात किंवा काय प्रोसेस असते याची. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर इथे ना खुशी त्यांची ना सकाळची क्लिप ही. तर खुशी आणि श्रेयांश खेळत होते, तर तेच थोडंसं शूट केलं होतं मी. आणि लिंबाईत जे आहे ते संध्याकाळी केलं जातं. बेसिक म्हणजे जे पितरांना आपण जो स्वयंपाक करतो तर तोच स्वयंपाक केला जातो लिंबाईतला. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा.
काय करू राहिला तू? नाही. दे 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 झोका दे, दे झोका दे, दे झोपू दे, दे झोका दे, झोका दे. गाई गाई झोपली.
तर इथे झाला आहे दुपारचा टाईम झाला आहे आणि मी मोदक बनवायला घेतले होते. तर खोबरं घेतलं, ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, त्यामध्ये पिठी साखर आणि बडीशेपा ज्या असतात तर त्यासुद्धा थोड्या बारीक करून घेतल्या साखरेसोबतच आणि ते सगळं एकत्र केलं आणि आता सगळं एकजीव करून घेते आणि त्यानंतर मोदक बनवणार आहे.
तर इथे मी आता संध्याकाळचे पाच किंवा सहा वाजले, तर मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर इथे ना सगळं थोडं थोडंच घेतलं आहे मी, कारण मी एकटीच होते, खुशीचे पप्पाही घरी नव्हते, ते बाहेर गेले होते. तर मग त्याच्यामुळं मग म्हटलं निवदा पुरतंच करू थोडं थोडं. तर इथे घेतली मी मेथीची भाजी आणि हे सगळं जे आहे ते शेतातलंच आहे थोडं थोडं. तीन चार भेंड्या आहे, थोड्याशा गवार आहे, चक्की आहे, थोडंसं डांगर आहे आणि दही आहे. कारण दह्याची कढी बनवायची आहे, गवारची भाजी, डांगराची भाजी, जी चक्की असते तिची भाजी आणि जी गवार आहे त्यांची भाजी, आळूच्या वड्या, वरण भात आणि असेच बरेचसे पदार्थ बनवणार आहे. तर पूर्ण बघा व्हिडिओ. तर इथे ना सगळ्या भाज्या ज्या आहे म्हणजे ज्या ज्या बनवायच्या आहे त्या सगळ्या मी कट करून घेते सगळ्यात आधी. आणि म्हणजे मग एकदा कढई ठेवली की मग मी सगळ्या म्हणजे परतून घेईल. तर आता काय करते बऱ्याचशा बाया ना या सगळ्या म्हणजे आमच्या इकडेही बऱ्याचशा करतात, तर सगळ्या एकत्रच म्हणजे शिजून फ्राय करून घ्यायच्या किंवा शिजवून घ्यायच्या आणि असं म्हणजे सेपरेट सेपरेट नाही बनवतात. मी नाही करत तसं, कारण आपण पण खाणार आहे ते, जरी देवाला नैवेद्य द्यायचा असला तरी.
तर मग मी सगळं सेपरेट सेपरेटच करते. तर आता सगळे मी एकच कढईमध्ये म्हणजे एक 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 भाजी जी आहे ती सगळी वेगवेगळी फ्राय करणार आहे. तर चला आता इथे मी कारले चिरते. तर कारलं जे आहे ते एक म्हणजे दोन आणले होते, दोन सापडले होते. तर मग एक चिरलं, कारण कारलंही बरंचसं आवडत नाही, म्हणजे नंतर ते फेकायचं निवद राहतो, त्याच्यामुळं मग एकच चिरलं मी निवदापुरतं. आणि तेच आता त्याच्यातलं जे बियांचं पार्ट असतो ते काढून घेते. तर इथे जे भाज्या आहेत त्या सगळ्या माझ्या तयार झालेल्या आहे. तर आता मी इथे कढीसाठी कढीचं बॅटर तयार करते. तर दह्यामध्ये बेसन पीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेतलं. तेल टाकलं कढईमध्ये, म्हणजे जशी आपली बेसिक कढई कढी करतो त्याच पद्धतीने कढीसुद्धा करून घेते.
तर कढी कढी आपली तयार होत आहे तोपर्यंत म्हटलं दुसरीकडे लगेच आपण वरणाला फोडणी देऊन टाकू, कारण श्रेयांश खेळत होता. तर मला फक्त एवढं होतं की मी पटक्यात प म्हणजे लवकरात लवकर हा स्वयंपाक उरकून घेऊ, कारण मग नंतर जर तो आला असता तर मग किंवा आठ किंवा नऊच वाजले असते मला. तर त्याच्यामुळं मी पटापट पटापट, आणि त्याच्यात खुशीचं चालू होतं मला मका भाजून दे, तर मग लगेच तिला एक साईडला मका भाजायला ठेवली होती आणि इकडं वण वरणाला फोडणी देत होती मी. तर आता मी इथे ना आळूचं पान, आळूच्या वड्या ज्या आहेत ते तयार करण्यासाठी घेतलं होतं. तर पान जे आहे ते खूपच मोठं होतं, तर पलपटावर बसला नसता, तर म्हटलं मग आता आहे ताट ना, तर ताटावरच करून घेऊ. तर सगळ्यात आधी मी जे त्याच्या काडक्या राहतात ना त्या खूप मोठ्या मोठ्या होत्या, तर मग चाकूने पहिले ते कापून घेतलं आणि नंतर पल लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे मग त्याच्या ज्या शिरा आहे ना त्या दिसते नाही आणि दाताखाली येते नाही, कच्च्या लागते नाही. तर हे बघा दाखवल्याप्रमाणे. आणि नंतर मग धुवून परत त्याच्यावर बेसन पिठाचा लेप देणार आहे.
तर आता मी इथे काय करणार आहे, इडलीच्या भांड्यामध्येच ठेवलं आहे ते, कारण मला त्यानंतर दिवे आणि पोळ्यांचे ना छोटेसे नि निवद जे असतात ना आपल्याला ते पण वाफवायचे होते, तर ते पण लागत असतं इथं. तर ते कशासाठी लागतील ते पुढं दाखवतेच मी तुम्हाला. तर इथे दिवे आणि त्या चाणक्या त्या पण मला वाफवायच्या आहे, तर त्याच्यामुळं मग इडलीचंच भांडं काढलं मी आणि त्याच्यात चार दिवे आणि चार निवदं, तर तेही वाफवायचे.
तर आता इथे ना निंबाईत पूजण्याची टाईम झाला होता. तर इथे ना मी आता आहे ना सात कुमारिका काढते कुंकवाने, असं सात कुमारिका काढायचे. पण इथे ना शेडनेट असल्यामुळं ते व्यवस्थित उमठवत नव्हतं, पण काढले मी तशाच. आणि त्यानंतर त्यांच्या खालीच सात घोडे घोडे काढायचे राहतात. तर इथे काही एवढं खास येत नाही मला, पण मग तरी मी काढत होते. आणि त्यानंतर सुपामध्ये वाळू घ्यायची. आता तुम्हाला पुढे द दाखवतेच मी. तर अशा प्रकारे निंबाईत पूजलं जातं.